नाही आहे मग गोड आहे का? आवेगला अशी चांगली मॅगी आवडली नाही आहे, त्याला तिखट पाहिजे होती, स्पायसी पाहिजे होती.
नमस्ते, मी भारती. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आज आहे ना डीमार्टमध्ये चाललेलो आहे, म्हणजे डीमार्टची शॉपिंग करण्यासाठी काही ग्रोसरी वगैरे घ्यायची आहे. तर चला तर मग तुम्ही पण आमच्याबरोबर डीमार्टला शॉपिंग करायला.
हे भिजून गे. डीमार्टला आलेलो आणि पाऊस चालू झाला, ते गाडीवरून भिजायला झाला होता. पावसासाठी चांगली सोय केली डीमार्टने, सफारी वगैरे बांधलाय आणि छत्री ठेवायला, बॅगेवर ठेवला काउंटर. डीमार्टमध्ये कसं मेडिकल पण चालू आहे, 20% डिस्काउंट असतो मग तिकडे. डोमिनोज पिझ्झा डीमार्ट. चला जाऊया डीमार्टमध्ये. एवढ्या
डीमार्टवरून आहे ना आम्ही दुपारी जाऊन आलो, तर आम्हाला 2-3 तास लागले, लेटच झाला थोडा. तर आम्ही आलो, नंतर मग जेवलो आणि थोडा आराम केला. तर आता आहे ना मी डीमार्टमधून आहे ना काय काय म्हणजे सामान ग्रोसरी आणलं आहे, त्या तुम्हाला दाखवते. आणि आहे ना ते आवेगनी पण आहे ना त्याच्यासाठी एक मॅगीचं पॅकेट आणलेलं आहे. त्याने उचलून आणलं, म्हणजे उचलून म्हणजे त्याला जे पाहिजे ते मॅगीचं पॅकेट आणलं. तर आहे ना त्यानंतर आहे ना त्याला मॅगी पण मी करून देणार आहे. तर तो बोलतो मला ही मॅगी करून पाहिजे. तर आता बघूया कशी ती, म्हणजे मला ह्या मॅगीची आहे ना टेस्ट करायची आहे, तर तुम्हाला दाखवते मॅगी.
हे आहे ना आम्ही डीमार्टमधून खरेदी केलेली आहे ग्रोसरींची शॉपिंग.
तर हे आवेगने ना सामान असं उभं करून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याने त्याची मॅगी जी आणलेली आहे ना ते बघा, ही अशी उभी करून ठेवली आहे. आवेग दाखव तुझी मॅगी, दाखव. हे बघा, ही आवेगने ना मॅगी आणलेली आहे त्याच्यासाठी. तर आता मी आहे ना ते त्याला मॅगी पण करून देणार आहे आणि आवेग सांगणार आहे ती कशी मॅगी लागते ती, तेच सांगणार आहे. ती अशी आमची आहे ना ग्रोसरीची थोडक्यात शॉपिंग होती. हे आता सामान आहे ना सगळं आवरावर करून ठेवायचं आहे, म्हणजे त्या त्या जागी ठेवायचं आहे हे सगळं सामान. डाळी वगैरे आहेत ना भरून ठेवायचे. हे आहे ना मॅगीचं पॅकेट फोडलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ना
तेल बी आहे. आम्हाला तेल भेटले आहे. तेल हां.
तेल भेट, मॅगीचा मसाला आहे आणि याच्यामध्ये हे तेल आहे, ऑइल आहे. तर आता आपण आहे ना आवेगला आहे ना मी मॅगी करून देते ही. ह्याच्यामध्ये ना टाकते. आवेग थोडं जरा हे करते, दोन भाग करते. आणि त्याच्यामध्ये ना हा मसाला टाकते.
पाणी.
हा मॅगीचा मसाला आहे ना टाकते मी मिक्स करून, अगोदरच मिक्स करते त्याच्यामध्ये मी. आता याच्यामध्ये आहे ना हे ऑइल टाकणार आहे, त्याच्यामध्येच होतं हे पाऊच. त्याच्यामध्ये आम्ही पाणी टाकायचं आहे. मी हा टोप आहे ना गॅसवर ठेवला, गॅस लावला. आवेग पाणी टाकतोस ना, तर आवेग आहे ना पाणी टाकणार आहे. जास्त नको टाकू, थोडंसंच टाक, थोडं अजून टाक, बस बस बस, नाही तर ते ना पातळ होईल मॅगी. सुकीच पाहिजे ना तुला, त्याला सुकीच पाहिजे मॅगी. आता आहे ना 5 मिनटं, 5 मिनटं पण लागणार नाही, 2-3 मिनटात होईल ती. मिक्स करून घेते. हे बघा ही मॅगी आहे ना आता होईलच आपली मॅगी. ही आपली आहे ना झालेली आहे मॅगी. आता मी ना आवेगला देते खाण्यासाठी, त्याचे रिॲक्शन बघूया कशी आहे.
ए आवेग, आवेग, हे घे तुझी मॅगी.
कुछ ज़्यादा ही पानी नहीं है?
पाणी कुठे?
4 मिनट बोला था तूने तो 3।
इथं तयार झालेली आहे. आता आवेग आहे ना सांगणार आहे कशी आहे त्याची टेस्ट ती. आवेगलाच विचारूया, थंड होऊ दे जरा. टेस्ट आवेग नाही आवडली तुला? नाही आवडली एवढी? मग मगाचपासून मला बोलत होतास तू, मला मॅगी खायची आहे, अलग कुछ तो मॅगी लेके आई है, तो तीच खायची आहे मला.
तिखट नाही.
तिखट नाही आहे, मग गोड आहे का? आवेगला अशी चांगली मॅगी आवडली नाही आहे, त्याला तिखट पाहिजे होती, स्पायसी पाहिजे होती. त्याला वाटलं कशी स्पायसी असेल, पण तो म्हणतो थोडीशी गोडसर लागते. अशा तऱ्हेने आवेगने डीमार्टमधून मॅगी आणली आणि तो खातोय.